वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक आठ, आझादनगर, परळी वैजनाथ येथे झालेल्या पुलाच्या कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याच्या न्यायमागणीसाठी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे परळी तालुका अध्यक्ष शेख मुस्तफा मैनुद्दीन यांनी परळी नगर परिषद कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसपासून आमरण उपोषणास सुरुवात केली होती. आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस होता. सदर उपोषणास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंतराव मुंडे यांनी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शविला होता. आज उपोषणाचा दुसरा दिवस असल्यामुळे परळी नगर परिषद प्रशासनाने दखल घेऊन सदर कामाची चौकशी करून चौकशी अहवाल प्राप्त होताच पुढील कायदेशीर कार्यवाही करण्याचे लेखी आश्वासन परळी नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक संतोष रेडे यांनी दिल्यामुळे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसपासून सुरू केलेले आमरण उपोषण शेख मुस्तफा मैनुद्दीन यांनी मागे घेतले आहे. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंतराव मुंडे, परळी नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक संतोष रोडे, अशोक जोगदंड यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. R S T C news network, Parli.